नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा जो व्हिडिओ आहे आपला त्याच योजनेवर आहे. कुठली योजना? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की mukhymantri ladki bahan Yojana ही काय आहे आणि त्याच्या अंतर्गत तुम्हाला काय मिळणार आहे ते मी सांगत नाही. त्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आपण अपलोड केले आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वात जास्त गाजणारी आणि ट्रेंडिंगला असणारी ही योजना आहे. तर या संदर्भामध्ये मी बऱ्याच महिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि त्या महिलांना बरेचसे प्रश्न, मला बऱ्याच महिलांच्या कमेंट पण आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मला व्हॉट्सअपला पण मेसेज आहेत, त्याचबरोबर मला कॉलही येत आहेत की बऱ्याच महिलांचे फॉर्म जे आहेत ते अप्रूव्ह झालेले आहेत पण त्यांना OTP आलेला नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांनी फॉर्म सबमिट केला आणि फॉर्म सबमिट केल्यावर OTP आला नाही, पण त्यांना आत्ता मेसेज आलाय की फॉर्म अप्रूव्ड आहे, म्हणजे त्या या योजनेसाठी पात्र आहेत. तर माझ्या माहितीच्या अनुसार जरी तुम्हाला OTP आला नसेल तर काही हरकत नाही. जर तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस, तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय त्या ठिकाणी जर तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस असं दाखवत असेल की अप्रूव्ड म्हणून, तर तुम्ही ह्या योजनेच्या पात्र झालेला आहात. त्यामुळे तुम्हाला काही काळजी करण्याचं कारण नाहीये. approved म्हणून जरी आलं तरी तुमचं अकाउंट व्यवस्थित लिंक आहे का तुमच्या आधार कार्डला, ते चेक करणं खूप गरजेचं आहे. जर आधार आणि तुमचं अकाउंट, जे काही तुम्ही अकाउंट नंबर दिलेला आहे आणि तुमचा जो IFSC code आहे तो तुम्ही आज जर व्यवस्थित टाकला असेल तर नक्कीच 17 तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काही काळजी करायचं कारण नाही. फक्त एकदा परत चेक करा की तुम्ही तुमचा IFSC code आणि तुमचं बँक अकाउंट आणि आधार लिंक आहे का, हे सगळं फक्त एकदा चेक करा. त्यानंतर तुम्हाला काही काळजी करायचं कारण नाही. तर हे ज्यांनी फॉर्म भरलाय, ज्यांना अप्रूव्डचा मेसेज आलाय त्यांच्यासाठी. आणि आपण एडिटचं ऑप्शन तर ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे, लवकरच तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाईल, काही काळजी करू नका. आणि आता वेबसाईट पण आपण मुख्यमंत्री साहेबांना, आपण सरकारला विनंती केली होती, त्या सरकार आपल्या विनंतीचा मान ठेवून सरकारने आता सध्या जी आपली वेबसाईट आहे ते व्यवस्थित अगदी सुरळीत चालू आहे. काय होतं ना, एकाच वेळेस जर भरपूर महिला तिथं फॉर्म भरत असतील तर आपल्यालाही माहिती आहे की ते टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही. पण आपण सरकारला विनंती केली, अजून काही प्रॉब्लेम असतील असे फॉर्म भरण्यासंदर्भात तर नक्कीच ते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि त्याचबरोबर दुसरं मला असं सांगायचं आहे की नारी शक्ती ॲपवर सध्या तरी अजून फॉर्म भरायला ओपन केलं नाही, पण नक्कीच भविष्यामध्ये पुढे जाऊन करतील. आणि अजून मला असं सांगायचं आहे की आपण मागच्या व्हिडिओत पण सांगितलं, परत सांगते, तुम्ही 15 तारखेपर्यंत ज्या महिला फॉर्म भरणार आहेत, ज्यांना ज्यांना फॉर्म अप्रूव्डचा मेसेज येईल, म्हणजे तुम्ही या योजनेचे पात्र आहात असा जेव्हा मेसेज येईल तर त्या महिलांना, सर्व महिलांना त्यांच्या अकाउंटला 3000 रुपये 17 तारखेला येणार आहेत. हे कोणासाठी सांगितलं मी, ज्या महिला 15 तारखेला फॉर्म भरा, ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरणार आहेत, तर त्यांचा फॉर्म जर अप्रूव्ड झाला तर त्यांना जो मेसेज येईल की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला म्हणजे तुम्ही या योजनेच्या पात्र आहात, तर तुमच्या अकाउंटला 3000 रुपये येणार आहेत 17 तारखेला. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही फक्त फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट व्यवस्थित झाला तर मग काही काळजी नाही. फक्त तुमच्या फॉर्मचं स्टेटस बघा, तुम्हाला मेसेज काय येतो बघा.
आता बऱ्याच महिलांचे असेही प्रश्न आपल्याला आलेले आहेत की आमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर तुम्ही एकदा काम काय करायचा, एक काम काय करायचं आहे की तुम्हाला मेसेज का आलाय, कशामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे, जरा ते चेक करा. त्याच्यानंतर मग तुमचं स्टेटस फॉर्मचं बघा की काय दिसतंय तुम्हाला, कशामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित नसेल, तुम्ही डॉक्युमेंट्स व्यवस्थित दिले नसतील, तुमचा फॉर्म व्यवस्थित दिसत नसेल तिकडं, किंवा मग तुमचा अकाउंट आणि आधार लिंक नसेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे, किंवा तुम्ही ह्या योजनेच्या पात्र नसाल, तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये येत नसाल, त्याच्यामुळे पण तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. तर तुम्ही एकदा ते चेक करून घ्या की तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय, तुम्हाला मेसेज काय आलेला आहे, त्याच्यानुसार ती पुढची प्रोसेस होणार आहे. म्हणजे जर तुम्हाला आता एडिटचा ऑप्शन जेव्हा देण्यात येईल ना तेव्हा तुम्ही तो फॉर्म तुमचा एडिट करू शकता. पण मी इथे एक माहिती सांगणार आहे, तुमचा फॉर्म एकदाच तुम्ही एडिट करू शकता, त्याच्यामध्ये जे काही करेक्शन आहे ते तुम्ही एकदाच करू शकता ॲपमध्ये, एकदाच फॉर्मला एकदाच तुम्ही करेक्शन करू शकता आणि एडिट करू शकता. एक तुम्ही जास्त वेळा जर करायला गेला तर होणार नाही, त्यामुळे जे काही प्रॉब्लेम आहे तो व्यवस्थित बघा आणि त्याच्याप्रमाणे तुमचा फॉर्म एडिट करा जेव्हा तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाईल. हे खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितलाय. महिला वारंवार जर एडिट करायला गेल्या तर होणार नाही, एकदा एडिटचं ऑप्शन दिले तर एकदाच एडिटचं तुम्ही एडिट तुमचा फॉर्म करायचा जे काही प्रॉब्लेम असेल त्याच्यावर. तर हे झाला फॉर्म रिजेक्ट, फॉर्म ज्यांचा रिजेक्ट झालाय त्यांच्यासाठी मेसेज होता हा. आता बऱ्याच महिलांचा असा मेसेज आहे की आम्हाला काहीच मेसेज अजून आलेला नाही, आम्हाला OTP आलाय पण आम्हाला काहीही मेसेज आला नाही. काळजी करू नका, जसा तुमचा फॉर्म रिचेकिंगला जाईल तिकडं त्या आता पेंडिंग दाखवत असेल तुमचा फॉर्म, जर पेंडिंग असेल तर नक्कीच तो अजून गेलेला नाही, म्हणजे पेंडिंगमध्ये आहे. तर बऱ्याच महिलांचा फॉर्म हा पेंडिंगमध्ये आहे, मला माहिती आहे, बऱ्याच महिलांचे मला कॉल आलेले आहेत. तर तुम्ही काळजी करू नका, जसा तुमचा फॉर्म पुढे चेकिंगला जाईल तेव्हा तो पूर्णपणे चेक होईल, त्यानंतर तुमचा जो काही असेल तिथला फॉर्मचा स्टेटस त्याप्रमाणे तुम्हाला मेसेज येऊन जाईल. त्यामुळे फॉर्म पेंडिंगमध्ये असेल तरी काळजी करू नका, तुम्ही फॉर्म सबमिट केला ना संपला विषय. दुसरा विषय, तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकत नाही महिलांनो, हे एकदा तुम्ही डोक्यात घ्या. एकच फॉर्म तुम्हाला भरायचा, तुम्ही एकदा तुम्ही फॉर्म भरला की तोपर्यंत तुम्हाला दुसरा फॉर्म भरता येत नाही जोपर्यंत तुम्हाला मेसेज येत नाही. म्हणजे काय असेल, तुमचा फॉर्म approved असेल, पेंडिंग असेल, रिजेक्ट असेल, जे काय असेल, जोपर्यंत तुम्हाला मेसेज येत नाही तोपर्यंत तुम्ही पुढची प्रोसेस करू शकत नाही. आणि ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांचेही फॉर्म रिव्ह्यू मध्ये आहेत, ते चेक करतायत की हा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालेला आहे. मग तसं तुम्ही जर त्या योजनेमध्ये जर पात्र होत असाल तर तुम्हाला परत फॉर्म भरण्याचा ऑप्शन ते देणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. जरी फॉर्म रिजेक्ट झाला असेल तरी सुद्धा शांत बसा, एकदा काय असेल ते प्रोसेस. हे 17 तारखेचे पैसे एकदा अकाउंटला आले ना की त्यानंतर बऱ्याच प्रोसेस पुढे अजून चालू होणार आहेत.
म्हणजे परत ज्यांचे रिजेक्ट फॉर्म झाले त्याच्यावर पण काम चालू आहे. या सगळ्या ह्याच्यावर काम चालू आहे, त्यामुळे काळजी करू नका. बघा आता एवढ्या महिला जर आपल्या महाराष्ट्रातनं फॉर्म भरतायत, आता 2 कोटीच्या आसपास महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, तर तुम्हीच विचार करा ना की तिकडं पण ॲपवर पण लोड आहे, वेबसाईटवर पण लोड आहे, ते चेक करणाऱ्यांना पण प्रॉब्लेम आहे, बरोबर ना? त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, तुम्ही काळजी करू नका. तुमचं जे काही आहे ते फॉर्मचं स्टेटस तुम्हाला दिसणार आहे, तसा तुम्हाला फोन पण येणार आहे सरकारकडून की कशामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, तुम्हाला काय करायचं आहे पुढे, सर्व काही तुम्हाला सांगितलं जाणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा. फॉर्म अपलोड केलाय, फॉर्म सबमिट केलाय, तुम्ही फॉर्म सबमिट केला, संपला विषय. आता शांत बसा, तिकडनं काय मेसेज येतो तो फॉर्म रिजेक्ट झालाय तरी सुद्धा शांत बसा, लगेच दुसरा फॉर्म भरायचा ऑप्शन तुम्हाला मिळणार नाहीये. त्यामुळे तुम्ही शांत बसा, जे काही असेल ते तुम्हाला तिकडनं तसं गाईडलाईन केलं जाईल. फक्त एक आहे की 17 तारखेचे पैसे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्यांचं तेच काम चालतंय. त्यानंतर तुमचे जे, आणि आता माझ्या माहितीप्रमाणे वेबसाईट पण चांगली चालते आणि थोडंसं वर्किंगमध्ये आहे आता, म्हणजे बऱ्या प्रमाणामध्ये वर्किंग चालू झालेलं आहे व्यवस्थित, काळजी करू नका. आपण परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा सरकारला विनंती करूया की लवकरात लवकर महिलांना नारी शक्ती दूत ॲप ओपन करावं. खूप महिलांची विनंती आहे की नारी शक्ती दूत आम्हाला ओपन करून द्या नवीन फॉर्म भरण्यासाठी. तर या व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ व्हायरल होईल आणि सरकारपर्यंत जाईल. आणि तसं तर मी मुख्यमंत्री साहेबांना टॅग केलेलंच आहे आपल्या व्हिडिओमध्ये, काही काळजी करू नका, त्यांच्यापर्यंत तसंही आपला व्हिडिओ जाईल आणि तुम्हाला लवकरात लवकर नारी शक्ती दूत ॲप हा ओपन करून देण्यात येईल. नवीन फॉर्म भरण्यासाठी आपण हाच प्रयत्न करत आहोत. तर नक्कीच तुम्हाला ही नवीन आपल्या ज्या काही अपडेट आपण आज सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, आपले अपडेट काय आहेत ते समजले असतील. जे प्रश्न मला आले होते त्याचे उत्तर मी दिले, तेही तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर सुद्धा मिळालं असेल. त्यामुळे निश्चिंत राहा, काळजी करू नका. आपलं लक्ष आहे, सरकारचं सुद्धा लक्ष आहे. सर्व महिलांना जे काही प्रॉब्लेम आहे त्यांचे नक्कीच प्रॉब्लेम सर्वांचे सॉल्व्ह केले जातील, काहीच काळजी करू नका. ही योजना इलेक्शन पुरती नाही, मी वारंवार सांगते, ही योजना इलेक्शन पुरती नाही. ही जी योजना आहे ही कायमस्वरूपी आहे असा mukhymantri Eknath Shinde साहेबांनी शब्द दिलेला आहे. फक्त तुम्हाला करायचं काय तर या सरकारला फक्त निवडून आणायचं, हे मात्र लक्षात ठेवा तुम्ही. हे खूप महत्वाचं आहे, तुमच्यासाठी आहे ते, मी माझ्यासाठी नाही सांगत आहे, ते तुमच्यासाठी सांगते. तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल करा, शेअर करायला पैसे लागत नाहीत, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत, लाईक करायला सुद्धा पैसे लागत नाहीत. फक्त मला एक मोटिवेशन मिळतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत म्हणून, बस एवढाच उद्देश आहे. आणि असेच आपण नवीन नवीन योजनांवर व्हिडिओ बनवणार आहोत. थोडंसं हे एकदा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं व्यवस्थित काम सुरळीत झालं ना की आपण नवीन योजनांवर सुद्धा व्हिडिओ आणणार आहोत, ज्याचे फायदे महिलांना होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका, फक्त तुम्ही कमेंट करा तुम्हाला कुठल्या योजनेवर व्हिडिओ पाहिजे, आपण सर्व माहिती घेऊन त्या योजनेचा व्हिडिओ प्रॉपर बनवू. त्या योजनेची तुम्हाला जरी कोणी माहिती देत नसेल किंवा त्या योजनेला तुम्हाला तळागाळात कोणी मदत करत नसेल तर नक्कीच तुम्हाला ज्या ठिकाणी त्या कुठल्याही योजनेवर मदत पाहिजे असेल, तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण नक्की मदत करू. कमेंट करा, जसं जसं वेळ मिळेल तसं तसं आपण काम याच्यावर करतच आहोत. प्रॉपर आपलं ह्या योजनेवर काम चालू आहे जेव्हापासून ही योजना जाहीर झालेली आहे. तर परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.